आपल्याला गाडी बघायला भेटली गट क्रमांक सातमध्ये राहुल दादा नमस्कार नमस्कार दादा आज राजा ठाकेबाईंचा राजा आणि आपला मातृपाला सांगा नियोजन वगैरे कसं केलं नियोजन भरपूर दिवसापासून चालेल आपण त्याचे म्हणजे किंमत पण केली होती विकत घेण्यासाठी तर काही कारणाने काय त्यांना द्यायचा नव्हता ऑलरेडी त्यांच्या भावाने एक चिमण्याची विक्री केली होती तर ते बोलत होते आमच्या घरामध्ये एक दावणीला पाहिजे मग सम्राट आणि हा ठेवायचा आहे थे आम्हाला त्याच्यामुळे मग मी पण नाही पुढे काही विषय घेतला पण योगायोगाने पळायची इच्छा होती जे आदातमध्ये आपला मथूर खूप जोराने स्पीडने पाळतो त्याच्यामुळे मग नियोजन चालूच होतं कुठल्या रे चांगल्या मैदानाला ही गाडी पालू नाच पळवली आनंद वाटला आज एक आद मोठं मैदान जुनं पारंपरिक मैदान मैदानाबद्दल काय बोल पुगावनंतर हिंद केसरी मैदान पुसेगावचा संबोधला जातो या शर्यती क्षेत्रामध्ये आणि आज आनंद वाटतं का हिंद केसरी मैदानाला जिथे जिथे असतो आपला तिथे तिथे आपण पळत असतो कारण की आपण कधी पैशाचे मागे नाही पळालो बरोबर त्याच्यामुळे जिथे हिंद केसरी मैदान असेल तिथे नक्कीच आवर्जून पळत असतो नक्कीच आता प्रेक्षकांचं प्रेम देखील मिळतंय बघा आता तुम्ही चिमण्याचा विषय घेतला आपलेच मित्र रविदास आहे त्यांनी पण प्रयत्न केला होता चिमण्यासाठी तेच बोलू होते शाकीर बाय आता का तुम्ही आलेस ते तर बहुतेक व्यवहार झाला असता तर मी बोललो रवी शेट्ट घाईघाईने निघून गेला कानावर टाकलेला माझ्या पण मला त्या टायमाला काही रवी शेट, शेट बोलला नाही तर मी आलो असतो सोबत त्याच्या पण असू दे काय हरकत नाही ज्याच्या नशिबामध्ये होता त्याला भेटला चिमण्या आणि ते पण आपले जवळचेच आहेत आनंद आहे का सगळे आपला एक शर्यती क्षेत्रातील कुटुंब आहे कोणाच्या तरी धावणीला गेल्यानंतर आपल्याला त्याचा आनंद होतो आणि आज तर मला जास्त आनंद असा होतो एक सामान्य बैलगाडा मालकाच्या नंदीमध्ये मा पाहायला भेटला आता आमचा इब्राहिम भाऊ पण मोमेटन आहे पण ते सुद्धा खूप नंदीला जीव लावतात शंभर त्यांची पण एक अपरिचित जोडी होती बिंदलोडची राजा आणि रोमन पूर्ण आपला जो बै बैलगाडा क्षेत्र आहे मुंबई मधला तो हालून ठेवला होता एक टायमाला तसाच आज शाकीर बाय जाकीर बाय अजून त्यांचे बंधू असतील आज एक सामान्य कुटुंबामध्ये पळायला भेटला त्याचा जास्त आनंद आहे मला नक्की आता आपण बघतो आपण बरेचशे अशा नवीन नवीन नंदीमध्ये वेगवेगळ्या नवीन चेहऱ्यामध्ये प नेहमी पलत असतो काय सांगाल आधी पण बोललो होतो ज्या सामान्य कुटुंबामध्ये ज्या नंदी पळेल त्या नंदीमध्ये पाळायची खूप इच्छा असते माझी आणि जो पळतोय त्याच्यामध्ये पळत राहणार मी नक्की आज तुमच्या सोबत बघा छोटे छोटे सवंगडी यांच्याबद्दल तुमचं प्रेम अधिक असतं म्हणजे एक मान दिलं जातं त्यांना या छोट्या मोरांना काय बोलतं यांच्याबद्दल आहे मतूर आम्ही सगळे मथुरची भेट आहे दिसते पण यो जास्त बिकत्या नाही ओळखता का तुम्ही पुढारीच्या बोल रे बाबा आपला आजच्या गाडीचं नाव घे ते बोल कडखमाखा सात सुटला साथ, साथ मध्ये सुंदराची लढत चाल झाली मागा धुळ्या उडतोय पुढं बैल पत सुंदराच्या गाड्या पळतात दोन गाड्या सुंदराची लढत आहे शेवटच्या अक्षणाला बाजी कोण मारतोय सुंदराची गाडी पण मथुर ची गाडी पहते अतिशय सुंदर आणि रणूर राडोल बाय कलांच काहीच मथुर अतिशय सुंदर आणि मथुरच निरिवाद वरची असा एक चांगलं राहुल <laughs> म्हणजे <laughs> एक हे छोट्यांना देखील किती म्हणजे आपल्या तुमच्या नावाचं बोला किंवा आपल्या मथुर वरती प्रेम आहे काय बोलाल घाटावरती आल्यानंतर हे छोटे लहान पोरं असतात ते नेहमी माझ्या सोबत असतात कोणी हातात पकडतो तर कमी तसं मी घरातून सगळ्यांना आणल्यात अक्षरशः जेव्हा मैदानाला येतो तेव्हा ते नक्की असे वीस पंचवीस पोरांचे चेहरे आहेत लहान लहान ते येऊन आवर्जून भेटतात आणि नेहमी बघतो की तुम्ही त्यांना लगेच जवळ पण करता म्हणजे इतर व्यक्ती असला मला लहान पोरं आवडतात जास्त लहानपौर आवड आहे मला जास्त कारण की लहान मुलं हे देवाने घडवलेले जो आहे कारण की सात वर्ष आठ वर्ष नऊ वर्षापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांना माप असतात त्याच्यामुळे ते देवरूपात असतात मग ते लहान बाळ सगळंच मला आवडतात तसं मी माझ्या दोन्ही मुलांना जीव लावतो तसंच जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहेत ते पण छोटे पुढारी आहेत छोटे बैलगाडा शौकिंग आहेत ते पण माझे आवडते मी पण त्यांचा चाहत आहे ते जर माझे चाहते असतील तर संदेश काय द्यायला ना आता बघितलं दोन तीन पोरं कॉलेजवर ना आलेत छोटे म्हणजे नवी दहावीची अशी वाटत शाळेत ना आलेली आधी शाळा शिका आई वडिलांचं कुठेतरी सांभाळ करा कारण की कुठेतरी कामधंदा बिझनेस करायला पाहिजे आपण ते बिझनेस केल्यानंतर दोन पैसे येतील ना प्रत्येक क्षेत्रामध्ये पैशाशिवाय नाद होत नाही पैसे कमवल्यानंतर आपण या नादामध्ये आलो पाहिजे आहे का नाही पहिले पैसा आपणा सपना मनी मनी क्या <laughs> काय बरोबर ना सगळ्यांच्या गाड्या बघतो शुभेच्छा असतील सर्वांना दादा आज मथुरकडे बघता काय वाटतंय तुम्हाला कारण का आज खरोखर एक चांगला स्पीड बघायला भेटला मथूरचा आ, गटाला गटाला आपण सेमीला भेटतो तसं आज गटाला त्याच्यात स्वतःच्या धमक आहे का तो जेवढे आदात असतील हलके त्यांना स्वतः उचलून नाही पाखऱ्याला बघितलं असेल पलताना घोटचा सर्जाला बघितला असेल पलताना त्याच्यानंतर आज राजाला बघितला असेल पलताना अतिशय मथुरी इथे खूप स्पीड मी पलतो आणि त्याला जास्ती आदात असल्यानंतर हलके वासरा असल्यानंतर तो एकदम त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न देता तो स्वतःचे हिचीवर तो गाडी खेळतात बरोबर आहे मथुरच असं एक वैशिष्ट्य आहे की कधीच म्हणजे असं साईड लावून दिला जात नाही तर बरेच वेळेला आपण बघतो मुंबई बिंजव गाडी कुठेतरी तासाची इकडे चालली असत मथूर लगेच एक एका पावलांच्याच लगेच गाडी मधो मध्ये आणते शहा येतो त्याला प्रत्येक गोष्ट कळते एक माणसाप्रमाणे त्याला कळते प्रत्येक गोष्ट कधी तो नाराज नाही करत होत असते पण आता पळणारे खूप नंदी भेटतील तुम्हाला खूप स्वीटचे नंदी भेटतील पण असा शाना नंदी नाही भेटणार बरोबर कारण की कधी फाटी शिवत नाही फाटीमध्ये आता मागे पण सैराट त्या साईडला खेचत होता बिनरोडला आपला आकाश शेट राहूते त्यांच्या विरोधामध्ये गाडी पळत होती आपली बिन ला पण त्याला तिकडे जाऊन नाही दिला मग त्याच्यानंतर आता वापस एकदा सैराट पडला तिकडून जाऊन आला म्हणजे कधी दुसऱ्या नंदीला पण असं पलताना पण त्रास खिळवळ पळतो स्वतःच्या दमवर पळतोय कोणत्या नंदीला पलताना नाही त्रास देत नाही काय मथुरचं मथुरच बघा ना आता आपण आधीच पाटीलच्या सुंदर मध्ये पलवला घोटच्या सर्जामध्ये म्हणजे छोटी छोटी वासरं आहेत ना त्याच्यामध्ये एकदम टॉपचा स्पीड लागते पण अलीकडे लोकांची मागणी वाटते की मथुर महबूब महाराष्ट्राची लाडकी एवढं जोडी पण पलायला पाहिजे महबूब पण चांगला बोलते कुठून कुठे तरी प्रेक्षकां चांगला पलाला नाही पलाल तरी ती काय मनातली जोडी आहे कमी पलेल जास्ती पलेल कमी पलाल तरी तो काय आमचा घरोभा आहे बरोबर दीपक शेठ जेव्हा बोलतील तेव्हा त्यांच्यामध्ये कधी बोलतील तेव्हा पळेल मथुर असं काहीच नाही आत्ताच नियोजन होतं पाठीमागे आमचा पण त्यांची गाडी तो, तो वासरामध्ये पडत होती मुंगाजी दादाच्या मग ते आपल्याला मी बोललो गाडी फोडू नका जोपर्यंत गाडी पडत नाही ना तोपर्यंत फोडू नका मग आपल्या मुलं कुठं कमी जास्त झाला पडली गाडी तर आपल्यालाच वाईट वाटेल कारण की आपल्याला नेहमी गुलालात बघायचं आहे मेहबूबला चालेल दादा शेवटचा प्रश्न फक्त जास्त वेळ नाही दादा आता बघा नवीन खरेदी बद्दल चालू चालू आहे पण ती अजून मुंबईला आपल्याला बघायला नाही वाटलं खरेदी करू आपण पण खरेदीसाठी काय आहे आता एकच महिना आहे आपल्याला मुंबईला त्याच्यामुळे खरेदी करायची टॉपची करायची आहे जलवाचा चालू त्यांना बोलू मुंबईमध्ये पळून द्या ना आम्हाला कारण की तिकडून येऊन इथे मुंबईमध्ये पळाय तर आमच्या मुंबईमध्ये पळल्यानंतर आम्हाला आनंद होईल बरोबर बर, मुंबईमध्येच पळाला नाही तर मग मजाच नाहीत ना आज पण आमचा विषय झाला व्यवहाराबद्दल काल पण विषय झाला पळवून द्या आज पळायला वाटतं बहुतेक गटाला इथे गटपास झाला जळवा चालेल दादा शुभेच्छा तुम्हाला धन्यवाद घेऊ आपण